तुम्हाला आश्चर्य वाटेल की अशी एक वनस्पती आहे ज्यात पुनर्जीवित होण्याची व रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची क्षमता आहे. चला तर आज जाणून घेऊया. मी नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. पुनर्नवा म्हणजे boerhavia diffusa, याला मराठीमध्ये ghetuli, wasuki मुळी, खापरा, सतोडी मुळा अशा विविध नावांनीही ओळखले जाते. ही एक वार्षिक किंवा बहुवर्षीय औषधी वनस्पती आहे जी मुख्यतः जागोजागी नांगरलेल्या किंवा कचरा गृहभूत असलेल्या जागी वाढते. या वनस्पतीचा कंद वेलासारखे राहू शकतो, पण सामान्यतः ती ज जमिनीवर सरकत वाढणारी वेल आहे. फांद्या जाडसर, लालसर व फांद्यावर गोंजडसर लव असू शकते. पाने साधी, लहान किंवा मोठ्या आकाराची असतात. पानावर किंचित स्पष्ट लव असू शकते. पाने मागील भागावर सिल्वरी कलरची असतात. फुले लहान, लालसर, गुलाबी रंगाची गुच्छामध्ये आलेली असतात. औषधी गुर्म गुणधर्माच्या बाबतीत पुनर्नवा ही रसायन वेली म्हणून ओळखली जाते. तिचा उपयोग यकृताचे रक्षण करण्यासाठी, मूत्रप्रवाह सुधारण्यासाठी केला जातो. तसेच तिच्या मुळामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि डायुरेटिक गुणधर्म आहेत, जे शरीरातील विषारी विषारी पदार्थ बाहेर काढण्यात मदत करतात. याचा नियमित सेवन केल्यास शरीरातील विषबाधा कमी होण्यास, यकृताची कार्यक्षमता वाढवण्यास मदत होते. धन्यवाद.